नमस्कार
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मी उभा आहे टाकळी बोबडे, तालुका
परभणी.
परभणी आणि जिल्हा परभणी. शेतकरी बंधूंनो, क्षेत्र कमी आहे, जमीन कमी आहे आणि अशा कमी जमिनीत कोणत्या पद्धतीने उत्पादन घ्यावं, कशा पद्धतीने घ्यावं, हे उदासी तंत्राचं प्रचार आणि प्रसार जे शेतकरी करतात, तर त्या शेतकऱ्यांपैकी एक आमचे हणगे मामा यांच्या शेतात मी उभा आहे. आणि मागच्या तीन वर्षापासून जे बावीस गुंठ्यात वीस गुंठ्यात हणगे मामा भरपूर उत्पादन काढतायत आणि आज तर मी आलो तर त्यांनी मला ही चिठ्ठीच दिलेली आहे की जे उत्पादन आतापर्यंत त्यांच्या शेतामध्ये झालेलं आहे. तर हणगे मामा हे मिरची घेतात आणि मिरचीमध्ये फक्त वीस गुंठे मिरची त्यांनी पहिला तोडा काढला पंच्याऐंशी हजार दोनशे रुपयाचा, दुसरा तोडा काढला एकसष्ट हजार तीनशे रुपयाचा, तिसरा तोडा काढला अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपयाचा, चौथा तोडा काढला पंचेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयाचा, पाचवा तोडा काढला त्यांनी एकाहत्तर हजार एकशे पन्नास रुपयाचा आणि त्याच्यानंतरचं त्यांचं चिल्लर चालू आहे सहा हजार पंधरा हजार असे तोडे चालू आहे. मित्रांनो, ही मामाने चिठ्ठी दिलेली आहे, त्याच्यात पूर्ण वीस गुंठ्यात खरबूज आणि मिरची होती आणि खरबूज आणि मिरचीचं त्यांनी नियोजन जे केलं होतं त्याच्यात त्यांना वीस गुंठ्यामध्ये चार लाख तेरा हजार नऊशे नव्वद रुपये मिरचीचे आले आणि एकसष्ट हजार सहाशे साठ रुपये खरबूज या पिकाचे आले. म्हणजे टोटल चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे पन्नास रुपये त्यांना फक्त मिरची आणि खरबूजमध्ये. क्षेत्र किती मित्रांनो? फक्त वीस गुंठे आणि वीस गुंठ्यामध्ये त्यांनी चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे पन्नास रुपयाचं उत्पन्न घेतलंय. याच्या बाजूला पुन्हा वीस गुंठे मिरची होती आणि उदासी तंत्रामध्ये त्यांनी मेडिकल मिरचीचं उत्पादन घेतलं आणि या त्या वीस गुंठ्यामध्ये <coughs> मेडिकल मिरचीचं उत्पन्न त्यांना आलं एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. म्हणजे हे वीस गुंठे आणि ते वीस गुंठे असं एक एकर क्षेत्रात मामाला सहा लाख सत्तर हजार सहाशे पन्नास रुपये राहिले. याच्यातला खर्च जर धरला पूर्ण मिरचीचा तर असं गृहीत धरा की सत्तर हजार पासून ऐंशी हजार पर्यंत जवळपास खर्च झाला असेल. आपण एक लाख रुपये खर्च धरू, एका एकर करता एक लाख रुपये जरी खर्च धरला तरी मामांना एक लाख काढून पाच लाख सत्तर हजार सहाशे पन्नास रुपये निव्वळ नफा या एका एकरमध्ये राहिला.
आणि असाच नफा मागच्या तीन वर्षापासून मामा काढत आहेत. म्हणजे जमीन कमी आहे, क्षेत्र कमी आहे म्हणून हिंमत न हारता जे शेतकरी पुढे आलेत त्याच्यातले नारायण काटमोरे कावी फक्त बावीस गुंठ्यात त्यांनी साडेसहा लाखाचं उत्पादन काढलं. असे शेतकरी छोट्या जमिनीवाले पुढे येत आहेत. जमीन फार भारीची नाही आहे तरी पण उत्पन्न आणि उत्पादन दोन्ही गोष्टी वाढवायच्या कशा, तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. मामा राम राम.
राम राम
राम राम राम राम.
आणि हे मामाचे सुपुत्र आहेत गंगाधररावजी, राम राम.
राम.
हे जे काही तुम्ही चिठ्ठी दिली सहा लाख सत्तर हजार सहाशे पन्नास रुपये तुमचा आजपर्यंत पैसा आलेला आहे तुम्हाला. हा फक्त या एका एकरात आलेला आहे,
एका एकरामध्ये
एका एका
एका एकरात आलेला आहे. आणि वीस गुंठे मिरची आणि खरबूज हे चार लाख सत्तर हजार रुपये आपल्याला आले आणि एक लाख पंच्याण्णव हजार मेडिकल मिरची.
खरबूज सत्तर हजार. हो मेडिकल
मामा तुम्ही हे जे सहा लाख सत्तर हजार रुपये कमवले, परंतु पिकं असे घेतले की सर्वात जास्त रोग येणारे पिकं हे आहे आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम याच्यावर येतो चुरडा मुरडा व्हायरस,
व्हायरस थ्रिप्स
वाय
कोकडा. वेगळ्या वेगळ्या म्हणजे जागेवर वेगळे वेगळी भाषा आहे, परंतु हा सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो. आता तुम्ही जेव्हापासून उदासी तंत्रात आले तर अशा काही म्हणजे तुम्हाला अडचणी आल्यात का की ज्याच्यामुळे तुमचं उत्पादन घटलं किंवा तुमची मिरची खराब झाली?
अजिबात नाही, अजिबात
अजिबात नाही. गंगाधररावजी नाही.
नाही नाही काहीच नाही.
म्हणजे माल वाढत जातो, पीक चांगलं राहतं आणि उदासी तंत्रातले जे घटक आहेत म्हणजे sky gold gel, Mac plus, Tejas, Sampada, Avishkar, Shaktimaan gold आणि जिब्रॅक्स हे सर्व घटकांचा तुम्हाला अभ्यास झालेला आहे. तुम्ही वेळोवेळी व्यवस्थित फवारण्या करता आणि ते उत्पादन चांगलं. गंगाधर भाऊ मला सांगा, उदासी तंत्रात आल्यानंतर तुमचा खर्च वाढला असेल,
वाढ
थोडाफार
परंतु उत्पादनात किती वाढ झाली?
उत्पन्नात दुप्पट वाढ.
दुप्पट चौपट दुप चौपट चौपट
चौपट वाढ झाली, चार पट वाढ झाली उत्पादनात. आणि आपण याच्या पहिले सुद्धा टरबूज आणि मिरची घेतली होती, त्याच्यातही आपण अप्रतिम असं उत्पन्न घेतलं.
मिरची घेतली नंबर एक.
आणि आज मी तेरा ऑगस्ट रोजी तुमच्या पिकाची पाहणी करतोय, सुंदर पीक आहे आणि याला पुन्हा डेव्हलप होणार आहे. शिमला मिरची तुम्ही लावलेली आहे यंदा आणि बाकी तुमचं सोयाबीन वगैरे सुद्धा आहे, अगदी चांगलं आहे.
सोयाबीन कापूस
मामा गंगाधर भाऊ, मी तुम्हाला विनंती करेल की उदासी तंत्राच्या बाबतीत तुमचं मनोगत काय आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
चांगलं आहे उदासी तंत्र, चांगले घटक चांगले आहेत, चांगल्या क्वालिटीचं आहे, रिझल्ट बी चांगले आहेत.
हा, रिझल्ट चांगले आहेत, घटक चांगले आहेत, तंत्र चांगलं आहे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना जीवदान देणारं तंत्र आहे.
हो, घटक चांगले, चांगलं आहे तंत्र, जीवदान देणारं तंत्र आहे.
हे तंत्रच शेतकऱ्यांना जीवदान देणार आहे. कितीही बिकट परिस्थिती असो, पाऊस जास्त झाला किंवा कमी झाला किंवा कोणती विपत्ती आली किंवा पिकावर कोणती रोगराई आली तरी उदासी तंत्र हे सांभाळून घेणारं तंत्र आहे. तर मामा तुम्ही आनंदी आहात?
एकदम साहेब, एकदम आनंदी आहे.
गंगाधर भाऊ तुम्ही एकदम आनंदी आहात.
एकदम आनंदी.
बरं, मला भेटायला शेतकरी आलेले आहेत आणि दुरून दुरून शेतकरी आलेले आहेत. जरा यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार सर. बबन साखरे.
बबन साखरे, गाव आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हो, आरळ तालुक, हो, वसमत, जिल्हा हिंगोली. हिंगोली. हो.
म्हणजे तुम्ही हिंगोली जिल्ह्यातनं वसमत तालुक्यातनं आले, आरळ गावातनं.
हो हो हो
तर दादा मला हे सांगा की तुम्ही उदासी तंत्र वापरत आहात, सध्या तुमचे पिकं कशी आहेत?
हो सर. सर एक नंबर आहे. तर सोयाबीन, मी सोयाबीन घेतलाय, कापूस घेतलाय आणि विशेष मूग घेतलाय कापसामध्ये.
अच्छा, कापसामध्ये मूग घेतला आणि तुमचा मुगाचा मी व्हिडिओ पाहिला, अगदी सुंदर आहे.
कापसामध्ये मूग घेतलेले.
मी तुम्हाला सांगितलं आठ क्विंटल कापसामधला मूग येणार आहे तुम्हाला, एक नंबर आहे.
हो सर, मूगला एक नंबर आहे. हो.
कापूस सुद्धा चांगला आहे.
हो सर.
आणि जे उदासी तंत्र वापरत आहात, समाधान आहे तुमचा, आनंदी आहात तुम्ही?
समाधान आहे सर. आनंदी आनंदी.
तर मी सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो.
आप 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 आप
आणि दादासाहेब समोर या.
नमस्कार.
नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव नागनाथ माधवराव लालवंडे,
नागनाथ लालवंडे, गाव ढगे पिंपळगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
ढगे पिंपळगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तुम्ही नांदेड जिल्ह्यातून आलात मला भेटायला.
हो सर.
आज मी शेतकरी बंधूंनो कोणालाही माहिती दिली नाही, मी चुपचाप आलो. मला फक्त मामांना भेट द्यायची होती आणि जायचं होतं, परंतु मामांनी दोन चार पाच दहा शेतकऱ्यांना फोन केलेत आणि ते लांबून लांबून आलेत. तर नागनाथ भाऊ, तुम्ही उदासी तंत्र वापरता, तुमचं मनोगत काय आहे सांगा.
हो सर. सर मी पहिलं केमिकल म्हणजे सगळेच डेलिगेट तुमचं बाहेरचं सगळे ब- भरपूर रासायनिकमध्ये शेती केली.
अच्छा,
पण मागच्या वर्षीपासून उदासी तंत्रामध्ये आलो हळूहळू. मागच्या वर्षी ज्यावेळेस मेडिकल मिरचीच्या मी- संदर्भात आलो होतो इथं, तर त्यावेळेस मला शेतकरी मामा भेटले, आपले नारायण काटमोरे भेटले, गंगाधरराव भेटले.
हां हां हां
मग हे ना म्हणले, भाऊ आम्ही तुम्हाला माल पिकून देऊ किती बी, आमचा घेऊन जायची जिम्मेदारी.
हां हम्म
मी म्हणलो न्यायची जिम्मेदारी माझी.
हम्म
मग मी म्हणलो बा तुम्ही पिकवता कोण्या संदर्भामध्ये?
हां
तर त्यांनी म्हणले बा आम्ही उदासी तंत्र वापरता, त्या संदर्भामध्ये आम्हाला मिरचीमध्ये कुठलीच भीती नाही म्हणले.
अच्छा, बरोबर आहे.
तर मागच्या वर्षी मी पण उदासी तंत्रामध्ये मिरची वापरली.
अच्छा,
साडेतीन एकर मध्ये जवळपास अठ्ठेचाळीस क्विंटल माल झाला मला स्वतः माझ्या घरचा.
क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड.
आणि या वर्षी पण मी चार एकर लावणार आहो आणि उदासी तंत्रामध्येच करणार आहे.
अभिनंदन तुमचा आणि निश्चितपणे तुमचं भविष्य उज्ज्वल आहे आणि उज्ज्वल होणार आहे. तर समाधानी आहात आणि उदासी तंत्राचा वापर केल्यानंतर आणि आधीचं याच्यातला फरक तुम्हाला जाणवला?
हो सर, भरपूर फरक आहे सर. हो, फक्त एवढंच आहे की उदासी तंत्राला फक्त वेळेत करावं लागते.
भरपूर फरक आहे. हा, वेळ म्हणजे त्याची वेळ ठरलेली आहे.
टायमिंग महत्वाची आहे.
हा
फवारण्या कधी करायच्या, घटक कोणते वापरायचे, त्याच्यानंतर खत कधी टाकायचे, हे सर्व वेळ ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज नाही आहे, व्यवस्थित करता येतं,
हा बरोबर आहे. नाही नाही, पण शेतकऱ्यांना त्या वेळेत केलं पाहिजे. मग आज प- फवारणीचं घरी औषध आणून ठेवलं आणि चार दिवसाला मारलं तर जमणार नाही.
केलं पाहिजे. नाही बरोबर, त्याच्या फळफांद्या तितक्या फुटल्या पाहिजे, तर आजच ती फवारणी करायला पाहिजे.
हा बरोबर.
हा, तर ती पद्धत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे तंत्र तुमच्याकरता बनवलेलं आहे आणि आज माझे हजारो लाखो शेतकरी ज्या तंत्राचा वापर करत आहे आणि फायदा उचलत आहेत, तर मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो आणि तुम्हा सर्वांकरता भविष्याकरता तुमच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.